फुलंब्री तालुक्यातील निधोना येथील उपोषणकर्ते भरत राऊतराय यांचे मागील दोन दिवसापासून अन्नत्याग उपोषण सुरू आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या पन्नास चोपन्न झिरो चार अंतर्गत देवगिरी साखर कारखाना ते निधोना एम डी आर एकशे सहावरील पुलाचे कामे पूर्ण करावे. एम डी आर एकशे सहा देवगिरी साखर कारखाना ते निधोना रस्त्याचे सात मीटर रुंद कॉन्क्रीट रोड मंजूर करावा व लवकरात लवकर करावा. एम डी आर एकशे सहावर सद्यस्थितीत असलेले डागडुजीचे काम अद्याप सुरू झालेले नाही, ते लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. निधोना ते दरेगाव रस्ता व्ही आर चौऱ्याऐंशीवरील डांबरी डांबराचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून हे काम परत करण्यात यावे, अशा ह्या मागण्यासाठी अन्नत्याग उपोषण सुरू आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सरपंच मंगेश साबळे यांनी उपोषणाला देऊन मंगेश साबळे यांनी दिली प्रतिक्रिया.
मंगेश भाऊ साबळे हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं खरोखर त्यांनी मागच्या वेळेस सुद्धा ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या वेळी त्यांना नुसतं एक फोन केला होता की या ठिकाणी आमचं आमरण उपोषण चालू आहे.
एक क्रांती भगतसिंह आज या निधोना नगरीमध्ये आलेले आहे. त्यामुळे आपल्याला इतका हर्ष झालेला आहे की या तरुण पिढीमध्ये जो एक भगतसिंग या ठिकाणी आपल्या तालुक्यात जन्माला आलेला आहे आणि त्यांच्या या कारकिर्दीमुळे सर्व खेडे पाडे सर्व जे काही ज्यांनी क्रांतीचा उत्साह करून दाखवला आणि आपल्या तरुण पिढीला एक शक्ती.
आता वेळ आली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे मास करणाऱ्या या मुघलांना लुटून गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना वाटलं, त्याप्रमाणे आपल्या इथल्या तरुणांना, या स्वराज्यातल्या, या महाराष्ट्रातल्या तरुणांना या आमदार खासदारांची संपत्ती लुटून पुन्हा शेतकऱ्यांमध्ये वाटण्याची गरज आलेली आहे. की पुढच्या चोवीस तासामध्ये इथले आमदार या ठिकाणी आले नाही, पुढच्या चोवीस तासामध्ये इथले तहसीलदार या ठिकाणी आले नाही, पुढच्या चोवीस तासामध्ये या संबंधित रस्त्याच्या डिपार्टमेंटचे अधिकारी जर का या ठिकाणी आले नाही तर हा मंगेश साबळे तुम्हाला शब्द देतो, यांना कुणालाही मी रस्त्यावर फिरकू देणार नाही, कारण उपोषणाची कारण उपोषणाची जाणीव मला आहे. हो, माझ्या तालुक्यातला बांधव उपोषणाला बसत असेल आणि तुमच्या हॉटेली, तुमचे मोठमोठाले धंदे, तुमचे मोठमोठाले कारखाने, तुमच्या मोठमोठाल्या गाड्या तुम्ही आमच्या तालुक्यात घेऊन मिरवणार असाल आणि आमच्या गोरगरीब कष्टकरी समाजाकडे बघणार नसाल तर आताचे तरुण शांत बसणार नाही, आताचे तरुण विद्रोह.